नमस्कार मित्रांनो, जय हिंद. आज आम्ही पुणे जिल्ह्यामध्ये राजगुरुनगर, खेड म्हणजे राजगुरुनगर या ठिकाणी आलेलो आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील स्वातंत्र्य सेनानी जसे की भगतसिंग, सुखदेव राजगुरू, राजगुरू अर्थात त्यांचं आडनाव आहे शिवराम हरी राजगुरू यांचं जन्मस्थळ इथं आम्ही भेट देण्यासाठी आलेलो आहे, पाहण्यासाठी आलेलो आहे. तर इथं बाजूला जो आहे राजगुरू यांचं जन्मस्थळ, ज्या खोलीमध्ये जन्म झाला तिथं काम चालू आहे भारतीय पुरातत्व खात्यानुसार. आणि इकडे जे आहे तर एक स्मारक म्हणून त्यांचं जन्मस्थळ, त्यांचा वाडा जो आहे तो घोषित झालेला आहे. तिथं आमचे बंधू मोहन भाऊ आणि आम्ही पाहण्यासाठी आलेलो आहे. पाहून खूप छान वाटतं यात की खरोखर ज्या गोष्टी पुस्तकात वाचल्या त्या त्या पाहण्यासाठी एवढ्या दुरून आम्ही इथं आलेलो आहे. याबद्दल मोहन भाऊ बोलतील.
तर मित्रांनो, आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू की आपण जे स्थळी आलेलो आहे त्यांचा म्हणजे संपूर्ण जुन्या काळातील बांधलेलं घर आणि त्या ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्या तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही दाखवणार आहोत.
त्यांनी बरोबर, भारत स्वातंत्र्य होण्यासाठी त्यांनी स्वतःला फासावर लटकून घेतलं. देशासाठी त्यांनी काय केलं आहे, आज त्या थोर महान वीरांचा जन्म इथं झालेला आहे. तर पुढे तुम्हाला मोहन दादा संपूर्ण ब्लॉकमध्ये माहिती देतीलच. धन्यवाद.
धन्यवाद.
मोहन दादा, इथं जुने 1942चा फोटो, 42. वंशावळी पण इथं माऊली गोल थोडं बाजूला
पत्र. राजगुरू यांचा ओरिजिनल फोटो.
नाही नाही, तो भगतसिंगांचा फोटो आहे ओरिजिनल.
भगतसिंगांचा फोटो.
राजगुरूंचा हस्ताक्षराचा ही एक नमुना आहे.
राजगुरू यांचा हस्ताक्षर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये.
नमस्कार. आपण या रूममध्ये झालेला आहे तो रूम म्हणजे राजगुरू यांचं देवस्थान म्हणजे घरातलं देवघर आहे. इथं त्यांची पिढीजात जी देवता आहे त्या देवतेची मूर्ती पण आहे इथं खूप वर्षापासून. ही जी भिंत आहे ही ओरिजिनल भिंत आहे, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं मॉडिफिकेशन झालेलं नाहीये. आणि इथे जे तुम्हाला एक अस्थिकलश दिसतोय, हा अस्थिकलश म्हणजे राजगुरू यांचं, अर्थात शिवराम हरी राजगुरू यांना ज्यावेळेस फाशी देण्यात आली, फासावर लटकवण्यात आलं इंग्रजांकडून, तर त्यांचा अंत्यविधी जो आहे ना तो पाकिस्तानमध्ये झालेला आहे, फिरोजपूर या ठिकाणी. तर त्या ठिकाणी त्या तिथून एक म्हणजे राखेमध्ये असलेली माती एक तिथून घेऊन या अस्थिकलशमध्ये ठेवलेली आहे. हे बघा, अस्थिकलश आहे, जिवंत अस्थिकलश इथं आहे. त्याचबरोबर तिकडच्या बाजूला स्वतः राजगुरू यांनी लिहिलेलं पत्र, भगतसिंगांचा ओरिजिनल फोटो इथं हे सुद्धा इथं आम्ही पाहिलं.
हे सुद्धा आम्ही पाहिलेलं आहे. ही जी बंदूक आहे या सरदार भगतसिंग यांनी वापरात आणलेली अमेरिकन कोल्ट कंपनीने बनवलेली पिस्तूल आहे. 22 बोर, वट नंबर 460 एम, बॉडी नंबर 168896. ही पिस्तूल सध्या इंदोर येथील बॉर्डर सिक्युरिटी फॉर्मच्या शस्त्रागृह म्युझियममध्ये ठेवलेली आहे मित्रांनो. तर या पिस्तुलीचा वापर भगतसिंग यांनी केलेली आहे. त्याचा फोटो आपण ओरिजिनल पाहिला. तर अशा प्रकारे आम्ही इथं भेट दिलेली आहे. खूप छान आम्हाला वाटलं. प्रत्यक्षामध्ये या गोष्टी पाहण्यासाठी महाराष्ट्रात प्रत्येकाला येण्याची गरज आहे. शालेय विद्यार्थी, ज्या गोष्टी आपण अभ्यासक्रमामध्ये शिकतोय, आज काळाची गरज आहे प्रत्यक्ष डोळ्यांनी याची देही याची डोळा या गोष्टी पाहणं गरजेचे आहे. तर जास्तीत जास्त आमचा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला फॉलो करा.